मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की निवडणुकीवरती सुद्धा आज सट्टा लावला जातोय? होय, निवडणुकीसारख्या गंभीर आणि महत्त्वाच्या प्रक्रियेला एका खेळाच्या स्वरूपात बदलण्यामध्ये आलं आहे. क्रिकेट, रेसिंग, अगदी हवामानाच्या अंदाजावरती सुद्धा सट्टा ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल, पण निवडणुकीच्या निकालांवर सट्टेबाजी हे कसं चालतं आणि त्यामागचं नेटवर्क काय आहे, हे थांबवण्यासाठी काय उपाय केले जात आहेत, आज आपण हे सगळं तपशीलवार पाहणार आहोत. आणि शेवटी एक धक्कादायक सत्य समजणार आहे जे तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करा. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की भारतामध्ये सट्टेबाजी अवैध आहे, म्हणजे इल्लीगल आहे. तरीही क्रिकेटपासून रेसिंगपर्यंत अनेक गोष्टीवर सट्टेबाजी चालू असते. पण आता सट्टेबाजीचं रूप पूर्णपणे बदललं आहे. आता लोकसभा, विधानसभा आणि निवडणुकीच्या निकालांवर सट्टा लावला जातोय. फॅन्सी सट्टा नावाने ओळखल्या जाणाऱ्या या प्रकारामध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टींवर सट्टा चालतो. कोणता उमेदवार किती मतांनी जिंकेल, कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील आणि अगदी शेवटच्या क्षणापर्यंत अंदाज लावले जातात. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये फेअर प्ले नावाच्या ॲपमधून सट्टा खेळला गेला होता. ईडीच्या तपासामध्ये उघड झालं की या सट्टेबाजांनी बनावट कागदपत्र तयार करून 400पेक्षा जास्त बँक खाती उघडली होती. ही खाती हाँगकाँग, दुबई आणि चीनमध्ये बनावट कंपन्यांना पैसे पाठवण्यासाठी वापरली गेली. ही प्रकरणं उघडकीस आली तरीही सट्टेबाजार पूर्णपणे थांबलेला नाही. आधी पाहूया की पूर्वीच्या काळी सट्टेबाजी कशी होती. सट्टेबाजीचा इतिहास पाहिला तर 90च्या दशकामध्ये सट्टेबाजी पूर्णपणे फोन कॉलवर चालायची. त्या काळात मोबाईल फोन नव्हते, त्यामुळे फक्त लँडलाईनचा वापर होत असे. बुकी म्हणजे सट्टेबाज फक्त फोनवर पैज लावणाऱ्याच्या विश्वासाने व्यवहार करायचे. नोंदी एका साध्या वहीमध्ये ठेवायच्या आणि सामना संपल्यावर हिशेब चुकता केला जायचा. एखाद्या व्यक्तीने पैसे देण्यास नकार दिला तर गुंड त्यांच्याकडून पैसे वसूल करायचे. दाऊद टोळीचा सट्टेबाजी क्षेत्रावर मोठा प्रभाव होता. हवालाच्या माध्यमातून पैसे देशाबाहेर पाठवले सुद्धा जायचे. पण आज टेक्नॉलॉजीमुळे या सट्टेबाजीमध्ये बदल झाले आहेत. सध्याच्या काळात सट्टेबाजीमध्ये टेक्नॉलॉजीमुळे क्रांती आली आहे. मोबाईल ॲप्स, वेबसाईट आणि बिटकॉईनसारख्या डिजिटल करन्सीमुळे हे व्यवहार जास्त सहज झाले आहेत. आजकाल सट्टेबाज आणि पैज लावणाऱ्यांना टोपण नावं दिली जातात. प्रत्येकाला लॉग इन ID आणि पासवर्ड दिला जातो. त्यामुळे सट्टेबाजीच्या नोंदी कधीच पारदर्शक राहत नाहीत. याची काही उदाहरणं पाहूया. एका सट्टेबाजाला अटक झाली तेव्हा समजलं की तो जॅक या टोपण नावाने सट्टा खेळायचा. दिल्लीमधल्या एका बुकीने आपलं खोटं नाव अर्जुन ठेवलं होतं. पूर्वी सट्ट्याचा हिशोब वहीमध्ये असायचा, पण आता लॅपटॉप आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर नोंदी ठेवल्या जातात. हे व्यवहार हवालामार्फत आणि बिटकॉईनच्या स्वरूपात केले जातात. त्यामुळे सट्टेबाजीचं नेटवर्क मोठ्या प्रमाणात वाढतं आहे. अटक टाळण्यासाठी सट्टेबाज काय करतात हे पाहूया. सट्टेबाजीचा हा काळा धंदा पकडणं अत्यंत कठीण झालं आहे. एकमेकांवर विश्वास ठेवण्यासाठी जुने पंटर नव्या पंटरची ओळख करून देतात. सट्टेबाजीचा व्यवहार पारदर्शक नसला तरी पैशाची देवाणघेवाण मात्र प्रामाणिकपणे केली जाते. ऑनलाईन तपशिलामुळे हमीदारांची गरज संपली आहे. व्यवहार सुरक्षित ठेवण्यासाठी बिटकॉईनसारख्या टेक्नॉलॉजीचा वापर केला जातो. काही सट्टेबाज तर चालत्या गाडीत, बोटीमध्ये बसूनही व्यवहार स्वीकारतात. त्यामुळे त्यांच्यावर अंकुश ठेवणं कठीण झालं आहे.
यावर्षीच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा सट्टा लावण्यात आलाय. विधानसभा निवडणुकीवरील सट्टा. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा सट्टेबाजी होत आहे. प्रत्येक पक्षाकडे हमखास जिंकणाऱ्या उमेदवाराची यादी सट्टेबाजांकडे असते. कोणता उमेदवार जिंकण्याची शक्यता आहे यावर आधारित सट्ट्यांचे भाव ठरतात. राज्यामधल्या 50 ते 56 मतदारसंघामध्ये निकालाचं भाकीत करणं थोडंसं कठीण आहे. अशा जागांवर कमी भाव दिले जातात. या अनिश्चित जागांपैकी 25 ते 30 जागांवर कोण आघाडी मारेल यावर सट्टेबाज अंदाज लावतात. आता पाहूया हे थांबवण्यासाठी काय उपाय करता येतील. सट्टेबाजीवर अंकुश ठेवण्यासाठी कठोर कायदे आणि टेक्नॉलॉजीचा वापर गरजेचा आहे. यासाठी सरकार आणि तपास यंत्रणांनी सट्टेबाजीच्या डिजिटल नेटवर्कवर लक्ष ठेवायला हवं. फेअर प्ले ॲपसारख्या प्लॅटफॉर्मवर बंदी घालणं आणि बिटकॉईन ट्रान्झॅक्शनचा मागोवा घेणं गरजेचं आहे. सट्टेबाजांचे जाळे तोडण्यासाठी सामान्य नागरिकांनाही सतर्क राहायला हवं. सट्टेबाजी फक्त आर्थिक फसवणूक नाही, तर आपल्या लोकशाही मूल्यांवर आघात करणारी गोष्ट आहे. मित्रांनो, सट्टेबाजी हा एक गंभीर आणि गुंतागुंतीचा विषय आहे. निवडणुकीवर सट्टा ही केवळ एक अफवा नाही, तर वास्तव आहे. टेक्नॉलॉजीमुळे हा धंदा अजून वेगाने वाढत आहे, पण यावर अंकुश ठेवणं अजूनही शक्य आहे. आपली जबाबदारी आहे की आपण अशा गोष्टींना प्रोत्साहन देऊ नये आणि योग्य तो विरोध करावा. तर मित्रांनो, निवडणुकीसारख्या पवित्र लोकशाही प्रक्रियेचं असं बाजारीकरण थांबवण्यासाठी काय करता येईल यावर विचार करायला हवा. तुम्हाला या विषयावर काय वाटतं खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.